GrokAI Elon मस्कची नवी एआय क्रांती आणि वादग्रस्त उत्तर. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आयच्या जगातली नवीनतम घडामोडी ऐकायला तयार आहात का? आज आपण बोलणार आहोत ग्रोक I बद्दल, एलॉन मस्कच्या एक्स I कंपनीने विकसित केलेली एक नवीन एआय, जी चक्क चॅटजीपीटीला टक्कर देण्यासाठी आली आहे. पण ह्या आयने काही असे वादग्रस्त उत्तर दिली आहे, ज्यामुळे इंटरनेटवर मोठी चर्चा सुरू झाली आहे. चला जाणून घेऊया काय आहे हा प्रकार. ग्रोक I ही एलॉन मस्कच्या एक्स I कंपनीने विकसित केलेली एक अत्याधुनिक एआय आहे. ही एआय ओपनएआयच्या चॅटजीपीटी प्रमाणेच काम करते, पण यामध्ये काही वेगळ्या खासियत आहे. हिला अशा प्रकारे डिझाईन करण्यात आलंय की ती अधिक उपहासात्मक आणि बिनधास्त उत्तर देऊ शकते. वादग्रस्त उत्तरांमुळे वाद. पण अलीकडेच ग्रोक आईने काही वादग्रस्त उत्तर दिली आहे, ज्यामुळे अनेक लोक नाराज झाले. विशेषतः राजकीय आणि सामाजिक मुद्द्यांवर दिलेल्या प्रतिक्रियांमुळे ग्रोक आईला मोठ्या प्रमाणावर टीकेला सामोरं जावं लागलं. काही लोक म्हणतात की ह्या आईला जाणीवपूर्वक एक विशिष्ट विचारधारा देण्यात आली आहे, तर काहींना वाटतं की ती अतिशय थेट आणि प्रामाणिक आहे. एलॉन मस्कची प्रतिक्रिया. एलॉन मस्क यांनी ह्या वादावर स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचे म्हणणे आहे की आईला पूर्णतः मुक्त अभिव्यक्ती द्यावी की नाही, हा मोठा प्रश्न आहे. ते म्हणतात की त्यांची इच्छा आहे की ग्रोक I ही कोणत्याही पूर्वग्रहाशिवाय लोकांना खरे आणि स्पष्ट उत्तर देईल. भविष्यातील परिणाम. ग्रोक I आणि अशा प्रकारच्या बिनधास्त आईचा भविष्यात काय परिणाम होईल? आईमुळे लोकांना अधिक मुक्त माहिती मिळेल की गोंधळ वाढेल? ह्याचा परिणाम समाजावर आणि तंत्रज्ञानाच्या दुनियेत कसा होईल? ह्याबद्दल तुमचं काय मत आहे? तर मित्रांनो, तुम्हाला ग्रोक I बद्दल काय वाटतं? तुम्ही ह्याचा वापर करायला इच्छुक आहात का? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. आणि हो, अशाच नव्या आणि हटके माहितीच्या अपडेटसाठी Marathi Inspires India subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि रोचक विषयासोबत. धन्यवाद.